दर्गा वर्षानुवर्ष शतकाने शतकं राजस्थानच्या भूमीमध्ये अजमेरला आहे. देशभरातील जगभरातील वेगवेगळे भाविक त्या ठिकाणी जात असतात, नतमस्तक होत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा आज इथे उरूस चालू असल्यामुळे आमच्या वतीने चादर अर्पण करण्याचा आज इथून आम्ही सुरुवात करतो. माझे सहकारी सलीम सारंग, सलीम अनवारे आणि त्यांच्यासोबत 10 गाड्या अंबोर उद्या रवाना होतील. उद्या रात्री किंवा परवा अजमेर दर्ग्याला भेट देऊन त्या ठिकाणी ते समर्पित करतील.
सर, मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती आतापर्यंत अनेक आरोप झालेत. पक्षाची नक्की काय भूमिका आहे? त्यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं केली जाते.
एक असं की मी त्या दिवशी माझ्या विस्तृत पत्रकार परिषदेमध्ये घडलेली घटना अत्यंत निंदनीय असून त्या घटनेची सखोल चौकशी राज्य सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. यामध्ये SIT स्थापन करण्यात आली, CIDकडे तपास वर्ग करण्यात आला, न्यायालयीन चौकशीसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केले. आम्हाला सर्वांनाच मुख्यमंत्र्यांच्या प्रशासन कौशल्यावरती 14 ते 19 त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. राज्यातली कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. अशा वेळेला ज्या निगृण पद्धतीने ही घटना घडलेली आहे याचा खोलवर तपास त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने होईल आणि तो तपास होत असतानाच कुठलाही गुन्हेगार कळत कळत याच्यामध्ये जो कोण या संबंध तपासांती सापडेल त्याच्यावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
भुजबळ साहेबांना पत्रकार परिषद घेतली, त्यांना देखील हेच म्हटलं की कारवाई होईल, मात्र सध्या त्यांच्या बाबतीत कुठलेच पुरावे समोर येत नाहीत, तर आले तर त्यावर कारवाई होईल. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की पक्षाकडून अद्याप कुठल्याही प्रकारचा संपर्क त्यांना साधला गेला आहे का? त्यांचं असं म्हणणं होतं अजित पवारांचं अजून काही माझं बोलणं झालेलं नाही.
आज उद्या कदाचित त्यांच्याकडे आमच्या प्रमुख ज्येष्ठ सहकार्याचा संपर्क नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्या संपर्कानंतर लगेचच 2-3 दिवसामध्ये या विषयावरती योग्य ती चर्चा होईल.
सर, सुरेश धस असतील किंवा मग विरोधक असतील, त्यांचं असं एकच म्हणणं आहे की दादा का वादा क्या हुआ आणि त्यांना सामावून का घेतलं गेलं मंत्रिमंडळामध्ये? आता तुमचे सत्ताधारी पक्ष.
एक असं आहे की मी पुन्हा एकदा सांगतो, त्या जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेला कुठे राजकीय वळण मिळू नये असं माझं स्वतःला त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे. कुणी त्या घटनेचं राजकीय भांडवल करू नये असे माझं त्या ठिकाणी म्हणणं आहे. तपास शीघ्र गतीने सुरू आहे.
तपास करणारी यंत्रणा त्या पद्धतीने काम करते आहे. मुख्य म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वरती आमच्या सर्वांचा नक्कीच त्या ठिकाणी विश्वास आहे. त्याच्यामुळे राजकीय हेतूने या विषयाकडे बघितलं जाऊ नये अशी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून भूमिका आहे.
मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतायत का सुरेश? सातत्यानं दादांवर टीका.
मी एकदा या विषयात एक तर दादांवरती कोणी टीका जर काय करत असेल ते सुद्धा अतिशय चुकीचं आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार जरूर आहे. त्यांना ज्या व्यासपीठावरती त्या संदर्भातली भूमिका मांडायची ती प्रत्येकाने मांडली. विधिमंडळामध्ये त्याच्यावरती प्रदीर्घ चर्चा झाली. राज्याच्या कर्तबगार मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती सखोलपणाने उत्तर दिलं आणि त्यांनी उत्तरामध्ये आश्वस्त केलेलं आहे की याची पूर्णपणाची सखोल चौकशी होऊन दोषीवरती कारवाई केली जाईल. आता ती तपास होईपर्यंत आपण थांबलं पाहिजे, म्हणजे वाट पाहिली पाहिजे, पण तपास शीघ्रगतीने सुरू आहे आणि तपास लवकरात लवकर व्हावा, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो चालून जावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका असं मी वारंवार आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेलं आहे. विनाकारण अजितदादांच्या वरती कोण टीका करत असेल तर ते सुद्धा निश्चितपणाने अनुचित आहे अशी माझी स्पष्टपणाची भूमिका आहे. या विषयावरती जेव्हा कोणाच्या जवळ बोलायचं असेल, चर्चा करायची असेल, ती मी नक्कीच लवकरच करणार आहे.
अजितराव
अजित पवार यांच्या
अजितदादा यांनी काल एक
पवार पाटील यांचं जे वक्तव्य.
एका वक्तव्याचे
स्टेटमेंट केलंय की मला मतं दिली म्हणजे तुम्ही विकत घेतलं नाही, मी सालगडी नाही. या मताशी तुम्ही सहमत आहात का या वक्तव्याशी?
ते कसं आहे, आपण त्यांचा कॉन्टॅक्ट पाहिला नाही, तुम्ही केवळ ते वाक्य पाहता. ते ज्या पद्धतीने गेले 2 दिवस बारामतीच्या दौऱ्यावरती होते, संबंध बारामती उभा करण्यामध्ये त्यांचं योगदान प्रचंड प्रमाणात आहे. अशा वेळेला नागरिकांच्या गर्दीमध्ये